बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीने Loha Kandhar विधानसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. याच अनुषंगाने Loha Kandhar मतदार मतदारसंघातील माझ्यासोबत असणाऱ्या अनेक सहकाऱ्यांचे, मित्रांचे सतत फोन येत असून येणारी विधानसभा निवडणूक ही मी निवडून निवडणूक लढवावी असा सर्वांचा आग्रह होत आहे. त्यांच्या सर्वांच्या आग्रहास्तव व त्यांच्या भावना लक्षात घेता येणारी विधानसभा ही संपूर्ण ताकदीनिशी मी लढवण्याचा निर्णय घेत आहे. मी माझ्यासोबत असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. येणाऱ्या विधानसभेची ही निवडणूक मी लढवणारच आहे असं मी जाहीर करतो आणि येत्या दोन चार दिवसा म्हणजे म्हणजे लवकरात लवकर सहकाऱ्यांची बैठक व कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन विधानसभेसंदर्भामध्ये पुढील दिशा ठरवण्यात येईल. या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे माझ्यासाठी कायमच श्रद्धेय आहेत. ते कालही श्रद्धेय होते, आजही आहेत आणि आयुष्यभर माझ्यासाठी ते श्रद्धेयच राहणार आहेत.